नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अबोली ही रडत असते, कारण श्रेयसचं हे जे काही वागणं असतं ते अबोलीला अजिबात आवडलेलं नसतं. त्यानंतर आता हा अंकुश तिथे येतो. अंकुश ह्या अबोलीला बोलतो की प्लीज अबोली, तू रडू नकोस, अगं अशी हार मानू नकोस, असं रडायचं नाही तर लढायचं, असं पण आता इकडे हा अंकुश या अबोलीला सांगतो. त्यावेळेस आता इकडे अबोली बोलते की श्रेयसनी नेमकं चार्वीला कुठे किडनॅप करून ठेवलं असेल हेच मला सारखं सारखं टेन्शन येत आहे आणि आपण अजून किती धीराने घ्यायचं सांगा ना मला तुम्ही. त्याने आपली खूप काही हद्दपार केली आहे हो, असे पण अबोली ही अंकुशला सांगते आणि बोलते की त्या श्रेयसने आपल्या चाळीतल्या लोकांची आणि आपल्या घरातील माणसांची काय अवस्था केली होती हो, बघितलं ना तुम्ही डोळ्यांनी, असं पण आता इकडे अबोली ह्या अंकुशला बोलते. आपल्याला यासाठी खूप काही मदत लागणार आहे, कारण पोलिसांना श्रेयसला पकडलंच पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला पोलिसांना मदत करावी लागेल, असं पण आता इकडे अंकुशला ही अबोली जेव्हा सांगते त्यावेळेस अंकुश बोलतो की हे बघ, माझी माणसेसुद्धा मी कामाला लावलेली आहेत, त्यामुळे श्रेयसला पोलिसांना सापडण्यामध्ये मदत नक्कीच मिळेल आणि आपली चार्वीसुद्धा लवकरच मिळेल. आता हा अंकुश ह्या अबोलीला सांगतो. त्यानंतर आता इकडे अबोली बोलते की मला एक म्हणायचं, हे आपल्याकडे जो काही सांगाडा आहे तर आपल्याला श्रेयस चार्वीच्या बदल्यामध्ये जो काही सांगाडा मागतोय तो जर आपण या श्रेयसला पुन्हा दिला तर आपल्या हातून खूप मोठा पुरावा जातोय, मग काय करायचं? आणि मग मला सांगा, आता हे जे काही आपल्यासमोर त्याने एवढं मोठं आव्हान ठेवलेलं आहे तर मग आपण कुठला निर्णय घ्यायचा सांगा ना सर मला तुम्ही. असे पण आता हा जो काही सांगाडा आहे तो जर देऊन टाकायचा की त्याला, असं पण आता इकडे ही अबोली ह्या अंकुशला बोलते. त्यावेळेस आता अंकुश बोलतो की मला एक म्हणायचं, त्या सांगाड्यापेक्षा आपल्याला चार्वीचा जीव खूप महत्त्वाचा आहे, चार्वी जिवंत राहिली पाहिजे, असं पण आता इकडे अंकुश ह्या अबोलीला सांगतो आणि घड्याळाकडे बघत ह्या अबोलीला सांगतो की अजून आपल्याकडे 9 तास बाकी आहे. ह्या 9 तासामध्ये तोपर्यंत आपण सांगाडा त्याला देत नाही तोपर्यंत तो चार्वीला काहीच करणार नाही. आपण चल आता आपल्या कामासाठी निघूयात, असे म्हणत अंकुश व अबोली दोघे आता लगेच तेथून पोलीस स्टेशनमधून निघतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश व अबोली घरी येतात तेव्हा चाळीतील जी लाईट असते ती ह्या श्रेयसने ऑफ करून टाकलेली असते. हे सर्व अंकुश अबोलीच्या लक्षात येतं. तर अबोली अंकुशला सांगते की बघा सर, हे जे काही श्रेयसचं काही कट कारस्थान चाललं आहे ना ते बघा, चाळीतील लाईटसुद्धा त्याने ऑफ करून टाकली आहे. सर्वजण चाळीतील माणसे अंधारात बसलेली असतात, ते अंकुश अबोलीला दिसत असतात. त्यानंतर आता इकडे अंकुश हा अबोलीला बोलतो की जेव्हा सर्व काही परिस्थिती माझ्या हातात येईल ना तेव्हा बघ मी त्याला त्याची जागा कशी दाखवून देतो तो, असं पण अंकुश अबोलीला बोलतो. त्यानंतर आता आपली वैदई या अबोलीसमोर येते आणि बोलते की अगं चार्वीबद्दल काही समजलंस का? त्यावेळेस आता इकडे ही अबोली बोलते की तू अजिबात चार्वीची काळजी करू नको, मला चार्वीची काळजी आहे, असे पण आता इकडे ही अबोली याला सांगते.
त्यानंतर आता चाळीतील एक बाई अबोली समोर येते आणि बोलते की खरोखर तो श्रेयस एक खूप काही राक्षसच आहे आणि आज चाळीमध्ये कुणाच्याच घरात अन्न शिजलेलं नाही आहे, सर्वांचं पाप जे आहे ते त्याच्या माथी लागणार आहे, असं पण एक बाई ह्या आपल्या अबोलीला सांगते. त्यावेळेस आता इकडे अंकुश व अबोली ह्या त्या बाईला सांगतात की सर्व काही व्यवस्थित होईल, टेन्शन घेऊ नका. त्यानंतर आता इकडे अबोली ह्या वैदईला बोलते की श्रेयसला त्याच्या कर्माची शिक्षा तर मिळणार आहेच आणि चार्वीसुद्धा लवकरच आपल्या ताब्यात मिळणार आहे, असे पण ही अबोली या वैदईला सांगते. आता फक्त आपल्यासमोर ही काही चाळीतली लाईट घालवलेली आहे ना, ती समोर लाईट ऑन करायची आणि चाळीतील सर्व लोक जी काही उपाशी राहिले आहेत त्यांसाठी आपल्याला खायला काहीतरी बनवावं लागेल. आता मी चाळीतल्या सर्वांसाठी खिचडी बनवते, असे पण अबोली ही वैदईला आणि या समोरच्या बाईला सांगते. एक वॉर्ड बॉय तिथे येतो आणि ह्या अबोलीला विचारतो की अहो, इथे नीता सुर्वेंचं घर कुठे आहे, त्यांचं पार्सल आहे. तर अबोली त्या मुलाला समोर नीता सुर्वेंचं घर दाखवते. तेवढ्यामध्ये आता ते पार्सल घेऊन वॉर्ड बॉय ह्या नीताच्या घरात येतं आणि ते पार्सल देतं. त्यानंतर आता इकडे नीता ह्या राघूला बोलते की बघ राघू, चल मी तुला एक गंमत दाखवते. नीता खूप खुश होते. पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता अंकुश व वैदई घरामध्ये जाणार, तेवढ्यामध्ये ही नीता सर्वांना चाळीतल्या लोकांना अंगणामध्ये बोलून घेते आणि बोलते की या या इकडे या आणि तुमचं सर्वांचं समाधान झालं का? बघा आता ह्या अबोलीमुळे तुम्हाला सर्वांना मार खावा लागला आणि ह्या अबोलीमध्ये नेमकं असं काय आहे की तुम्हाला त्या अबोलीमध्ये एवढं काही दिसतं आणि सर्वजण तिची बाजू घेतात, तुमचं काही पडलेलं नाही का तुम्हाला, असं पण नीता सर्वांसमोर या चाळीतल्या सर्वांना सांगत असते. त्यावेळेस आता एक छोटासा मुलगा आपल्या आईला बोलतो की आई मला भूक लागली. त्यावेळेस आता अबोली त्या मुलाकडे बघते. तर आता इकडे तर आता नीता ही बोलते की मला एक म्हणायचं, तुम्हाला मी सर्वांना एक गोष्ट सांगते, तीच गोष्ट आज जगामध्ये महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे पैसा. पैसा जर असेल तरच माणसाला सर्व काही गोष्टींचा उपभोग घेता येतो, असं पण ही नीता सर्वांना बोलते आणि बोलते की शेवटी मला पण तुमची काळजी आहे, कारण मी पण ह्या चाळीतली एक व्यक्ती आहे आणि बघा तुम्हाला आता मी खायला काय घेऊन आले आहे ते, कारण ह्या अंकुश व अबोलीमुळे घरामध्ये चूलसुद्धा पेटलेली नाही आहे, त्यामुळे आता तुमची खाण्याची सोय मला करावीच लागणार आहे. आणि हे बघा, हे खायला जे आणलेलं आहे ना ते मी आणलेलं नाही आहे, हा पिझ्झा कुणी पाठवला, आपल्या श्रेयसने पाठवला हा सर्वांसाठी पिझ्झा, असं पण ही नीता सर्वांसमोर सांगते. तर अंकुश व अबोली खूप रागाने नीताकडे बघतात. त्यानंतर आता इकडे ही नीता बोलते की चला पटकन सर्वांनी हा पिझ्झा खाऊन घ्या.
त्यामुळे आता इकडे ही अंकुश व अबोली तर नीताकडे रागाने बघतात, परंतु ही नीता खूपच बडबड करत असते. त्यामध्ये आता जवळ जो बंटी उभा असतो तो बंटी ह्या नीताकडे बघतो. तर नीता बोलते की अरे बंटी, मला माहीत आहे तुला पिझ्झा खूप आवडतो, चल हा पिझ्झा खाऊन घे, असे पण नीता ही सर्वांसमोर बंटीला बोलते. आता कुणी पुढे पिझ्झा खायला तयार होतच नसतं. त्यानंतर नीता सर्वांना बोलते की तुम्हाला एवढं प्रेमाने मी पिझ्झा खायला बोलावते आणि तुम्ही का बरं येत नाही? तुमच्या मनामध्ये जेवढं काही आहे ना तेवढं सोडून द्या आणि खरोखर श्रेयस हा खूप चांगला आहे, असे पण आता ही नीता सर्वांना बोलत असते. सर्व मुलांचे लक्ष पिझ्झाकडे लागलेले असते. आता बंटी तेवढ्यामध्ये पिझ्झा खाण्यासाठी जाणार तर बंटीची आई ही बोलते की अरे बाळा थांब, परंतु बंटी ऐकायला तयार नसतो. त्यानंतर इकडे बंटी हा पिझ्झा घेण्यासाठी येतो आणि तो पिझ्झा हातात घेऊन नीताला भरू लागतो. तर नीता बोलते की मला नको पिझ्झा. तर बंटी बोलतो की नको मला तुमचा पिझ्झा, तुम्हीच खा, असं पण बंटी या नीताला बोलतो. तर नीता खूप रागाने बंटीकडे बघते आणि अंकुश व अबोली हे दोघेही या बंटीकडे बघत राहतात. आणि ह्या बंटी ह्या नीताला बोलतो की तुम्ही हा पिझ्झा खाल्ला ना तुम्ही गप्प तरी बसताल, कारण तुम्ही खूप बडबड करताय हो, असं पण बंटी आता सर्वांसमोर या नीताला बोलतो. तर अंकुश व अबोली हसत असतात आणि नीताचा सर्वांसमोर खूप मोठा अपमान झालेला असतो. तर अंकुश व अबोली बंटीकडे बघतात. तर तेवढ्यामध्ये आता ही अबोली या बंटीला आपल्याजवळ घेते आणि बोलते की खरोखर बंटी तुझं खूप अभिमानास करावं वाटतं रे, खूप गोड मुलगा आहेस तू, असे पण ही अबोली या बंटीला बोलते. त्यानंतर सर्वजण खूप मोठमोठ्याने हसतात. त्यानंतर नीता ही सर्वांना बोलते की बाद झालं, काय झालं हसायला, मी तुमच्या पोटाचा विचार करते आणि तुम्ही मला हसताय, असं पण आता ही नीता सर्वांसमोर या आपल्या अबोलीला आणि सर्वांना बोलते. त्यानंतर आता इकडे अबोली ह्या नीताला सांगते की अहो तुमच्यापेक्षा ह्या छोट्या मुलाला अक्कल आहे, कारण तुम्हाला हा जो काही पिझ्झा आणायचा होता ना तो कुणाला खायचाच नव्हता, कशासाठी आणला तो पिझ्झा, असं पण आता ही अबोली या नीताला बोलते. त्यानंतर आता नीता लगेच या अबोलीला बोलते की अगं तुला जर पिझ्झाच मागायचा आहे ना तू यांच्यासाठी आता पिझ्झाच मागव, असं पण आता इकडे ही नीता या अबोलीला बोलते. त्यानंतर आता इकडे ही अबोली या वैदेहीला बोलते की आपण आता सर्वांसाठी छान खिचडी बनवूयात आणि सर्वजण प्रेमाने खिचडी खाऊयात. तर आता सर्वजण होकार देतात आणि इकडे चाळीमध्ये आपापल्या घरात जातात. इकडे नीता तर त्या पिझ्झाचे बॉक्स घेऊन हातात सर्वांकडे बघत राहते. त्यानंतर आता सर्वजण आपापल्या घरात जाऊन खिचडी बनवण्यासाठी साहित्य या अबोलीला आणून देतात. तर आता अबोली हे सर्व साहित्य बघून खूप खुश होते, कारण सर्वांच्या हातामध्ये आपल्या खिचडीसाठी जे काही साहित्य असतं ते सर्व बायका घेऊन आलेल्या असतात. आणि हे सर्व बघून आता इकडे आपली अबोली खूप खुश होते, परंतु नीताचा खूप जळफळाट होतो.
त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सर्वजण खिचडी खातात. इकडे आता अंकुश हे अबोलीकडे येतो आणि बोलतो की आपल्याला आत्ताच्या आत्ता चारवीला आणायला जायचं आहे, कारण श्रेयसचा पत्ता मिळालेला आहे. आता तर सर्वांना खूप आनंद होतो, अंकुशसुद्धा खूप खुश होतो, अबोलीसुद्धा खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की हे सर्व ऐकून नीताचा खूप जळफळाट होतो. तर वैदेही लगेच बोलते की माझी चारवी कुठे? त्याचवेळेस आता अंकुश अबोलीला बोलतो की चल अबोली, आपल्याला निघायचं आहे. तेवढ्यामध्ये आता अंकुश अबोलीला घेऊन इकडे चारवीला आणण्यासाठी बाहेर पडलेला असतो. आता ही नीता रूममध्ये जाऊन या श्रेयसला कॉल करते आणि श्रेयसला बोलते की अरे तुला माहीत आहे का, तू जिथे आहे तो पत्ता ह्या अंकुश व अबोलीला मिळाला आहे आणि ते तुझ्याकडेच निघाले आहेत असे पण आता ही नीता ह्या श्रेयसला फोनवर बोलत असते. आणि ज्यावेळेस या नीताने श्रेयसला कॉल केलेला असतो त्यावेळेस आता अंकुश व अबोली हे या नीताच्या पाठीमागे उभं राहून सर्व काही नीताचं फोनवरील बोलणं ऐकत असतात. आणि त्याचवेळेस आता हा अंकुश व अबोली या नीताला बोलतात की तू आत्ता ज्या श्रेयसला कॉल केला होता त्याचं लोकेशन आमच्याकडे आहे, आम्ही आता लवकरात लवकर श्रेयसपर्यंत पोहोचू असं पण आता हे अंकुश अबोली या नीताला बोलतात. तेव्हा तर नीताला खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंकुश अबोली या श्रेयसच्या ॲड्रेस ते तिथे आलेले असतात. तेव्हा आता अंकुश अबोली दोघेही श्रेयसकडे बघतात. तर श्रेयस बोलतो की मला तुम्ही माझी पेटी परत द्या, मी चारवीची सुटका करतो. तर आता इकडे अंकुश अबोली ती पेटी द्यायला काही तयार नसतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हो हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.